मोठ्याने वाचूया. माझी नात सोनाली हसऱ्या चेहऱ्याची, सर्वांना आवडणारी. आम्ही सर्वजण तिला लाडाने सोनू म्हणतो. सोनूला खूप मित्र मैत्रिणी आहेत. सोनूला लगोऱ्या खेळायला आवडते. मैत्रिणीसोबत ती क्रिकेट सुद्धा खेळते. शनिवारी सोनू शाळेतून घरी आली. मला म्हणाली, आजी ग, मी खेळायला जाते. मैत्रिणी माझ्यासाठी थांबल्या आहेत. मी म्हणाले, तू लवकर परत ये. सोनू म्हणाली, हो आजी, मी येते परत लवकर. खेळून झाल्यावर सोनू घराकडे परत येत होती. नवीन ट्रॅक्टर घेऊन येताना तिला दादा दिसला. तो दारासमोर थांबला. सोनाली ट्रॅक्टर पाहत उभी राहिली. दादाला प्रश्न विचारू लागली. सायंकाळी सोनालीचे बाबा पाहुण्यांना घेऊन घराकडे आले. थोडा वेळ गप्पा झाल्या. सर्वांची जेवणे झाली. सोनालीने अभ्यास केला. गोष्टींचे पुस्तक वाचत झोपी गेली.